नमस्कार मंडळी, मी अजिता. या सुंदर निसर्ग सौंदर्यामध्ये मी तुम्हाला माझी स्वलिखित पोस्ट वाचून दाखवणार आहे. संगत. शालेय जीवनात प्रगती खुंटली की शिक्षक वहीमध्ये शेरा लिहून द्यायचे, आपल्या पाल्याची संगत बदला. हा बदल फक्त शालेय जीवनापुरता नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्यभरासाठी आहे. आपला जन्म, आपले नातेवाईक, आपले आईवडील कोण असावेत हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण कुणासोबत राहायचं हे मात्र फक्त आणि फक्त आपणच ठरवू शकतो. आपण ज्यांच्या सहवासात असतो त्यांच्या सवयी कितीही नाही म्हटलं तरी आपल्या आयुष्यावर परिणाम करतातच. चांगले श्लोक, सुविचार हे मुद्दाम शिकवावे लागतात, पण आजूबाजूचे कानावर पडणारे अपशब्द सतत ऐकून सहज तोंडी येऊ शकतात. कुणी व्यक्ती जन्मता वाईट नसते. आजूबाजूचं वातावरण, त्या व्यक्तीला मिळणारी वागणूक, परिस्थिती, सभोवतालची माणसं या गोष्टी त्या व्यक्तीच्या मनावर आणि अर्थातच वागण्यावर परिणाम करतात. ज्यांच्या चेहऱ्यावर समाधान, बोलण्यात सकारात्मकता, वागण्यातील साधेपणा, योग्य सल्ला देणारी व्यक्ती, चांगली विचारसरणी आणि कॉन्फिडन्स असणाऱ्या व्यक्ती आपल्या आजूबाजूला असणं अत्यंत भाग्य. व्यक्ती गरीब असेल तरी चालेल, पण आचार विचार चांगले हवेत. चांगले विचार, चांगल्या गोष्टी, अनेक चांगल्या माहितींचं डिस्कशन आपल्या आयुष्यावर भरपूर परिणाम करतं. प्रत्येक पातळीवर या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला भरपूर उपयोग होतो. दिवसातून असं डिस्कशन कुणासोबत एकदा तरी व्हावं. सतत मनामध्ये उत्साह, आनंद आणि एनर्जी राहते. कोणत्याही परिस्थितीमध्ये परत उठून उभी राहण्याची क्षमता तुमच्यामध्ये येते. एखाद्या व्यक्तीच्या गुणवत्तेची, वागण्याची जर स्तुती केली तर त्या व्यक्तीला अजून चांगलं वागण्याचं बळ मिळतं. काही व्यक्ती मनमुराद एखाद्याची स्तुती करतात. अशा व्यक्तींमुळे कित्येक व्यक्ती हुरूप येऊन अजून चांगल्या बनतात. वाईट काही करण्याची तुम्हाला इच्छाही होणार नाही. आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींवर आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. कोणत्याही वाईट प्रसंगामध्ये या व्यक्ती तुम्हाला प्रचंड पॉझिटिव्ह देऊन लवकरात लवकर बाहेर येण्यास कारणीभूत ठरतात. या उलट सतत निगेटिव्ह, टॉक्झिक बोलणं, दुःखी चेहरा घेऊन वावरणारे लोक आपल्या आयुष्यामध्ये फुल निगेटिव्हिटी भरतात. असे लोक वाईट अनुभव शेअर करून किंवा इतर तुमच्याबद्दल कसे वाईट बोलतात हे सांगून तुमचा कॉन्फिडन्स कमी करतात.
अशावेळी आपल्याला कठोर होऊन या लोकांपासून दूर जाणं अत्यंत गरजेचं असतं, कारण त्याचा परिणाम आपल्या जीवनशैलीवर होतोच होतो. आपल्या आयुष्यातील जास्तीत जास्त त्रासदायक घटना, व्यक्ती आपल्याला योग्य प्रकारे योग्य वेळी डिलीट करता आल्या पाहिजेत. काही लोकांना राहता येतं कमळासारखं, जराही चिखल लागू न देता. फार मोठी जोखीम असते, पण त्यांना जमतं, ते ग्रेट. आपल्याला मिळालेल्या एका आयुष्यामध्ये आपण अनुभवत असणारे वेगवेगळे दिवस, या दिवसांमध्ये आपण आपला शारीरिक आणि मानसिक मेंटेनन्स उत्तमच ठेवला पाहिजे. संगत चांगली ठेवली पाहिजे, अर्थातच स्वतःला एक चांगली व्यक्ती म्हणून मेंटेन ठेवून. तुमच्यासोबत प्रत्येकाला राहावं वाटावं यामध्येच तुमच्या विचारांचा विजय असतो आणि स्वतःला अलौकिक समाधान. संगत ही संगीतप्रमाणे असावी, आयुष्यामध्ये शांती आणि सुमधुरता आणणारी. आत्ताच बघा ना, या निसर्गाच्या संगतीमध्ये मला किती प्रसन्न वाटतं आहे. आहे ना महत्त्वाची संगत?
मंडळी, तुम्हाला आवडली ना माझी पोस्ट? पटलं ना माझं म्हणणं? Thank you, thank you so much.